सतीश भोसले उर्फ खोक्यावरून राज ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर बोचरी टीका केली. एक khokya भाई काय घेऊन बसलाय, संपूर्ण विधानसभा khokya भाईंनी भरली आहे असे rajthackeray म्हणाले आहेत आणि यावरून आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार जुंपल्याचं सुद्धा दिसतंय. तर आपण पाहतोय संपूर्ण विधानसभा khokya भाईंनी भरली असं rajthackeray म्हणाले.
एक khokya भाई काय घेऊन बसलाय, आपली विधानसभा भरली आहे. सगळे खोके भाई भरले आतमध्ये. मूळ विषय राहतात बाजूला, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकले जात आहेत.
मला वाटतं की एखादं वाक्य आपलं अस्तित्व जाणून देण्यासाठी अशा पद्धतीने करणं आणि मग आपल्याकडे ध्यान आकर्षित करून घेणं हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला पुरतं कळून चुकलेलं आहे. जे निवडून येता येत नाही, ज्यांना लोक निवडून देत नाहीत, ते विधानसभेत न जाता विधान करण्याच्या कार्यक्रमात बसतात.
मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की स्वतः निवडून यावं म्हणून किती वेळेला भीक मागायला तुम्ही शिवतीर्थावर आला? 2009 ते आतापर्यंत किती वेळा भीक मागितली साहेबांकडे की मनसेचा उमेदवार देऊ नका म्हणून? जर आम्ही बोलायला लागलो ना तर झोला तुम्हाला मुंबईत फिरणं मुश्किल होईल, एवढं तुम्ही लक्षात ठेवा.